राज्यात सुरू असलेल्या पोलीस भरतीसाठी आलेल्या तरुण तरुणी यांना सुविधा उपलब्ध करून द्या, अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे. maharashtra शासनामार्फत राज्यभरात 17,471 पदांसाठी मेगा पोलीस भरतीची मैदानी चाचणी प्रक्रिया नुकतीच सुरू झाली असून सध्या पावसाळ्याचे दिवस आल्याने मुंबई, ठाणे, पुणे, रायगड, नवी मुंबई या ठिकाणी सतत पाऊस होत आहे. या पार्श्वभूमीवर इतर भागातील तरुण तरुणी यांच्या मैदानी चाचणीसाठी सदर ठिकाणी आल्यावर त्यांची निवाऱ्याची व आहाराची गैरसोय होत आहे. त्यामुळे मैदानी चाचणीच्या ठिकाणी निवारा, अल्पोपहार व उमेदवारांना चाचणी दरम्यान दुखापत झाल्यास वैद्यकीय सेवा इत्यादी व्यवस्था करणे गरजेचे आहे. तरी वरील बाबींचा आपण गांभीर्यपूर्वक विचार करून पोलीस भरतीसाठी मैदानी चाचणीसाठी आलेल्या तरुण तरुणी यांच्या मैदानी चाचणीच्या ठिकाणी निवारा, अल्पोपहार व उमेदवारास चाचणी दरम्यान दुखापत झाल्यास वैद्यकीय सेवा आदींसह व्यवस्था अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी गृहमंत्री devendra फडणवीस यांच्याकडे निवेदनातून केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.